नमस्कार मित्रांनो, दक्षिणेतील अभिनेत्री अनुष्का शेट्टी ही सर्वांचीच लाडकी व आवडती अभिनेत्री आहे. बाहुबलीनंतर ती कुठल्याच चित्रपटात दिसली नाही. बाहुबली या चित्रपटातील देवसेना या पात्रामुळे तिला एक वेगळीच ओळख मिळाली. तर आता तब्बल 3 वर्षांच्या गॅपनंतर पुन्हा एकदा ती प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. तर तिने खूप मोठा ब्रेक घेतलेला आहे. तसेच आता यानंतर ती मिस शेट्टी मिस्टर पॉलीशेट्टी ही अनोखी कथा घेऊन येत आहे. यामध्ये अनुष्का शेट्टीने शेफ अन्विता रावली शेट्टीची भूमिका साकारली आहे. तर 7 सप्टेंबर रोजी तेलुगू, तमिळ, कन्नड आणि मल्याळम भाषेतील चित्रपटगृहांमध्ये हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. अनुष्काने 2005मध्ये तेलुगू चित्रपट सुपरस्टारमधून तिचा अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली आणि तेव्हापासून ती दरवर्षी 2 ते 3 चित्रपट काढते. मात्र गेल्या 5 वर्षात ती तितकी सक्रिय नव्हती आणि आता खूप मोठ्या ब्रेकनंतर पुन्हा एकदा ती प्रेक्षकांना भेटण्यासाठी सज्ज झालेली आहे. तर आता तिची ही अनोखी कथा खरंच वेगळी असणार आहे व भन्नाट असणार आहे. तुम्हाला लोकप्रिय अभिनेत्री अनुष्का शेट्टी आवडते का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.